ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कसबा सांगाव मधील सजीव शिवसृष्टी देखाव्यामुळे तीनशे वर्षापूर्वीच्या इतिहासाला मिळाला उजाळा. दी कागल एज्युकेशन सोसायटीच्या boys and girls school Kasba Sangaon व प्राथमिक शाळा कसबा सांगाव यांच्या संयुक्त विद्यमाने शिवजयंतीचं औचित्य साधून सजीव शिवसृष्टी देखाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या देखाव्यामुळे सुमारे तीनशे वर्षापूर्वीच्या शिवकालीन इतिहासाची आठवण सर्व सांगावकरांना झाल्याचं जाणवत होतं. या देखाव्याचे उद्घाटन माजी पंचायत समिती सभापती रमेश तोडकर व कागल तालुका खरेदी विक्री संघाचे संचालक राजेंद्र माने यांच्या हस्ते कसबा सांगावच्या सरपंच वीरश्री जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत कागल एज्युकेशन सोसायटीचे सेक्रेटरी भैया माने यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला.
आजच्या पिढीला शिवकालीन जीवनशैलीचा अनुभव मिळावा म्हणून तत्कालीन परिस्थितीमध्ये असणारे खेळ, लाठीकाठी, कुस्ती, परंपरागत जीवनशैली यामध्ये ताक घुसळणे, पाटा वरवंटा, काचाकवडीचा खेळ, झिम्मा फुगडी, शिवाजी महाराजांचे अष्टप्रधान मंडळ, शिवराज्याभिषेक सोहळा, शिवजन्मोत्सव सोहळा, शिवरायांचे शिक्षण यासारखे प्रसंग हुबेहूब सजीव पद्धतीने रेखाटल्यामुळे पाहणारे सर्वच मंत्रमुग्ध होऊन गेले होते. संपूर्ण शाळा व परिसरामध्ये भगव्या पताका, भगवे झेंडे, भगवे फेटे, भगव्या साड्या यामुळे जणू भगवे वादळच उठलेलं होतं, अशी स्थिती शाळा व परिसरात जाणून येत होती. श्रीतेश मिरजे यांनी छत्रपती शिवरायांची प्रतिमा हुबेहूब साकारली होती. या कार्यक्रमास वैशाली माने, मृणाल माने, सविता माने, स्मिता माने, अनिल चिखलवाळे, पांडुरंग भानुसे, जालंधर चौगले, अमर हेगडे, बाळासो लोखंडे, जयसिंग हेगडे, सतीश हेगडे, बाबासो पाटील, प्रदीप आवळे, काशीनाथ सुतार यांच्यासह कसबा सांगावमधील विविध सेवा संस्थांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी, ग्रामस्थ, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका एस ए माने यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतलं. शेवटी सुनील माळी यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल कोळेकर, कसबा सांगाव.